तो आता तोंड धुतले ना त्याने. तर नमस्कार मित्रांनो, Srushti's Vlogमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. आणि मित्रांनो, आज आपल्या shailesh ची हळद, म्हणजे shailesh मेस्त्री जो आमच्या जगदंब बीट्सचा एक मेन पार्ट हा, एक मेन मेंबर बुलबुल किंग, तर त्याची आज हळद हा. आणि चला जाऊया त्याच्या हळदीक जाऊया आणि बघूया आपल्या गावची म्हणजे पारंपरिक पद्धतीने जी हळद साजरी होतात, पुण्यवचन वगैरे, ते आज बघूया आपण. चला, मी आता नागेश्वर रोडजवळ असे आणि shailesh च्या घरी चालले. बाकीचे लोक गेले सगळे, सामान वगैरे जोडतील. तर चला आपण पण जाऊया आणि shailesh च्या हळदी मजा करूया. चला तर. तर मित्रांनो, या इथे shailesh चं उद्या लगीन असतला या घरात. आता इकडे मुलीकडची लोकं उतरले आहेत आणि मुलीचा पुण्यवचन चालू आहे. या साईडला उद्या जेवण वगैरे असताला आणि या घरात लग्न असताला. तर आपण आता डायरेक्ट जाऊया shailesh च्या घराजवळ. चला, बघा, हे मुलीवाले लोकं जमलेत आणि त्यांचा पुण्यवचन चालू आहे, म्हणजे नवरीकडची लोकं ते आमच्या गावात येतात. आणि इकडे हे जेवण असताला उद्या स्पेशल. दोघे जगदंबा बीट्सचे मेंबर, ह्यो कीबोर्ड होलो सध्या थापडोल घेतल्या ना, आणि ह्यो आमचो रोजचो. तर आता हय एक बारी करतील. येऊ काय हे घेतले येऊ येऊन पोचलो आता shailesh च्या मंडपात. इकडे आपलं सेटअप लावतात जगदंबा बीट्सवाले आणि लाईट गेली या आणि अर्ध्या तासात येत. आणि इकडे काहीतरी करतात, बघूया. इकडे काय मुहूर्त करतात, मुहूर्त. एक मिनिट,
ये ये शिती.
हे काय करतो? मुहूर्त करतो.
नंतर वाजव.
हे म्हणा आता काहीतरी. हा ती सुपली सोन्या बिण्याची काय ती म्हणा. आपण आता इलाव shailesh च्या घरी आणि आज shailesh ची हळद. shailesh ने मस्त पैकी सेटअप बनवला ना बाबा हळदीसाठी. आणि आता shailesh इकडे तयारी चालू आहे.
भाऊजी आहेत आजची यजमानी, लीना आमची बहीण आणि shailesh. नवरो काय गेलो? नवरो आता तयार झालो. चल
नवऱ्याक मी घेऊन जातो.
नवऱ्या काय तू धेडो काय? आता यांच्यात आधी मुंज करतात, म्हणजे जानवं घालतले, त्याच्यानंतर पुण्यवचन आणि त्याच्यानंतर हळद. आता जानव्या घालतात म्हणजे मुंज करतात. आणि आमचा फोटोग्राफर, हे काय ते तुझ्या याचं नाव काय पन्या? हा जोरात बोल रे, मला ऐकत नाही ना.
प्रेमिस्टिक स्टुडिओ.
फेमेस्टिक स्टुडिओ. जर काही इव्हेंट वगैरे असेल तर पन्याला नक्की कॉन्टॅक्ट करा, पन्याचा नंबर देतोय. आणि माझा थंबनेल मेकर प्रणव साळकर, माझे थंबनेल हा बनवतो. आता होईत पुण्यवचन चालू.
राजाच्या राजाक म्हटलं त्याका
आता नवरो आमचो कपडे बदलू गेलो,
सोडूया आणि मग त्यांनी परत मेकॅनिक
त्याच्यानंतर हळद. फोटोग्राफर हसता, वाजवता पण हा.
देत नाही हो, पाण्याची बॉटल.
तर आता नवरो इलो, आता पुण्यवचन चालू होईल.
वरते वरते मावशी जरा जरा
परफेक्ट.
जरा खाली.
नाही नाही टोपी ती ना,
पाणी
तो पंखो लाव होतो.
हा राज बोल.
ह्यो काय धेडो हा हवा घालता. ए भाच्या, ए भाच्या, जोरात हवा घाल. हा मामा गरम झाला बघ,
हा 201 दे मग.
हसा नको. तर इथे shailesh चे काही मित्र आणि इथे shailesh च्या हळदी दिवशी संगीताचा कार्यक्रम ठेवला आहे आणि हा ग्रुप आहे. आता दादा कुठला ग्रुप आहे तुमचा?
नवोन्मेष कला ग्रुप malvan, आपल्या मालवणमधलाच आहे.
म्हणजे आपल्या मालवणमधलाच ग्रुप आहे. म्हणजे तुम्ही हळदीचं वगैरे जे
हो, सगळ्या प्रकारचे कार्यक्रम, भावगीत, नाट्यपद, अभंगवाणी किंवा अशा प्रकारचा जो कार्यक्रम आहे, गझलचे कार्यक्रम, भरपूर कार्यक्रम होतात.
ओके, अच्छा अच्छा. समजा कोणाला जर पाहिजे असेल तुमचा कार्यक्रम तर तुमच्याशी कसा कॉन्टॅक्ट करू शकतात?
आमचा फोन नंबर तुम्ही घेऊ शकता.
हां, सांगा नंबर.
हो, फोन नंबर 9420799059, Akshay Satardekar.
okay, म्हणजे या नंबरवर कॉल केला की तुमच्या हे पण ही संपूर्ण तुमची टीम आहे ना, म्हणजे आपल्या मालवणातली टीम आहे.
या नंबरवर कॉल करू शकता. हो, सगळी टीम आमची उपलब्ध असते. आपल्या मालवणमधलेच सगळे उभरते कलाकार आहेत, काही जुने जाणते कलाकार आहेत, असे सगळे एकत्रित करून कार्यक्रम करतो.
बरं, मस्त मस्त, बेस्ट ऑफ लक तुम्हाला सगळ्यांना.
धन्यवाद.
उठतो काय नाही, माका काय प्रॉब्लेम नाही उठलंस तरी. हां, मी बघू काय तर आहेर करतात, मस्करी करतात तुझी. हां, गरीब आहे तू, नाही तर हातातली वस्तू केवढी आहे माहिती आहे ना तुझ्या, <laughs> म्हणूनच करतात वाटतं. चालले घरात. कूळ ठेवक ना काय तर कूळ. तर आता इकडे ठेवतात कूळ.
यजमानं समयाकरी ब्रह्मणे नमः देवाय गो ब्राह्मण कृष्णाय सकलाय जगदिदाय गोविंदाय नमो नमो दिवे महादेवे शिवाय सततं नमः नमः प्रकृतिभद्राय नीता सुदाम पळीना पाणी घालायचं शुद्ध. अधिक काय द्यायला विचार घे, माझ्या ह्याच्याप्रमाणे सांगितलं.
आपट, हा आपट आपट जोरात.
नवरा नवरी दारावर हातपाय धुवायचे, औक्षण करायचं आणि घरभरणी करून घ्यायची.
सुरुवात झाली आणि आता इकडे यांची सुरुवात होईल. तर आपलं नवरो आता हळदीसाठी रेडी. नवरो शैल्या, कसं वाटतं लग्न होतं उद्या तुझा? सांग मेले, खुश असस ना? एवढ्यापासूनच बोलती बंद झाली. काय तू नवरो कसलो.
कालिदास कवी राजरचित हे गाणी शाकुंतल रचितो, गाणी शाकुंतल रचितो. जाणूनिया अवसालन सोने, जाणूनिया अवसालन सोने, महत्कृत्य भरशी घेतो, महत्कृत्य भरशी घेतो. पंचतुंड नर रुंडमालधर, पंचतुंड नर रुंडमालधर. आवरी वसंत नाचू दे, जीवनात ही घडी अशीच राहू दे, जीवनात ही घडी.
परत बसलो ना जेव, दोनदा जेवक बसलो. शैल्याची बिर्याणी आवडली हा? हर्षद, बिर्याणी आवडली आहे का? बरी हा? आणि होईया नक्की.
संपल्यावर घेता बरोबर.
हो मॅडम, माझं झील दोनदा जेवक बसलो, संपवू नको तुमची, नाही तर काय. shailesh च्या हळदीचं ताट आता सजलंय आणि आता halad चालू.
ते काय नको आहे तसं. त्याची हळद आता चालू झाली आहे. काय म्हणतो?
रोज मी रंगवते दुसऱ्या का, आज माका रंगवतात.
अरे मी येतोय रंगाव तुका दाम आहे. आता हळद लावल्यासारखी वाटतं हा शैल्या, आता हळद लावल्यासारखी वाटतं ना. काय आताच येऊ? आता जोड्यान लावलं होतं त्याला. व भरपूर घ्या हळद, पानं बाजूक ठेवलं तरी काय नाही ती. इथे बघ जरा. इकडे सगळ्यांका हळद लावल्या ना. ए इथे पप्प्या भारी ना, शैल्याची हळद केल्यासारखी वाटा होई ना. तो आता तोंड धुतले ना त्याने. शैल्याक हळद लावून संपणार नाही हा. अजून बाकी आहेत ते बघ. हा त्या गाडी मग ते बघ, ते सगळे बाकी आहेत.
अरे काय फोटो काढताना बघत नाही काय नाही.
शैल्या आम्ही बाकी आहो हा.
284 ना काहीतरी.
फोटो काढ, फोटो काढ.
जय जय रघुवीर समर्थ.
आवाज भारी आहे ना, मस्त वाटतं.
ही दुनिया, ही दुनिया, ही दुनिया माया जाल मनुजा जाग जरा. ही दुनिया माया भले मोठी आणि मातीत मिळून सारे गेले. वीज होनी माटी बनूनी अंकुर बनूनी आले. जलगंगेचे जसे वाहते तसे निर्मळ व्हावे. ही दुनिया, ही दुनिया, ही दुनिया माया जाल मनुजा जाग जरा. ही दुनिया माया जाल मनुजा जाग जरा. हो हसू नको तू सावध रे मनुजा जाग मनुजा जाग. फसू नको तू सावध रे मनुजा जाग रे मनुजा जाग. फसू नको तू सावध रे.
ए बस.
हे डबल जोक बसलेत. दुसरे वेळ का तिसरी वेळ? गोटलो एकदाच बसलो ना, दोनदा बसलो. हा मग काय खरं बोललो. नवरो कितींदा बसलो? उत्सव मूर्ती आजची. जेव जेव. हे काय जेव वाडा हे का हे वाडा काय तुका? फणसाची भाजी होई, फणसाची भाजी थांबवायचा फणस काढून घेऊन येते थांब. तर सुप्रभात मित्रांनो, रात्री shailesh ची हळद झाली, भरपूर उशीर झालो त्यामुळे व्हिडिओचा शेवट करून भेटलो नाही. खूप मजा येली. आणि आज असं shailesh चं लग्न, आज म्हणजे आज 25 तारीख, 25 एप्रिल आणि आज shailesh चं लग्न. तर आता मी लग्नाक जातलो, तर लग्नाचो शक्यतो दुसरो ब्लॉग बनेल. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओ कसं वाटलो नक्की कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला बाय बाय.